त्यांच्या पोरींशी लग्नाचा प्रस्ताव जाहीर करा, असं वादग्रस्त विधान लक्ष्मण हाकेंनी केलंय.
आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातली क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का? आता पाटील, शहाण्णव कुळी, क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोरं आहेत बरं का.
आमच्याकडे 11 मुलं आहेत असं म्हणणं म्हणजे एक भुरसटलेली मानसिकता आहे आणि या मानसिकतेचा आम्ही निषेध करतो. उमरीचं प्रकरण गंभीर आहे. मातंग तरुणांनी धनगर समाजाच्या तरुणीवर प्रेम केलं म्हणून धनगर कुटुंबांनी हातपाय बांधून विहिरीत टाकलं. त्यावर लक्ष्मण हाके काही बोलणार आहेत की नाही आणि आरक्षणवादी या ठिकाणी आंतरजाती विवाह करणार आहेत की नाही, हा सुद्धा प्रश्न त्यांना मी विचारतो. अशी एकीकडे भूमिका बजवायची आणि दुसरीकडे आमच्याकडे 11 मुलं आहेत म्हणून मराठा समाजाला हिनवायचं आणि एक प्रकारे महिला आणि मुलींची थट्टा करायची, याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
हे तेच हाके आणि वाघमारे आहेत जे सत्तेतील मंत्री छगन भुजबळ, मुंडे यांच्या सांगण्यावरून भाषणं करताय. कारण आम्हाला नेत्यांनीच बोलायला लावल्याचं खुद्द वाघमारे म्हणाले होते.
आदरणीय भुजबळ साहेब असतील, आदरणीय ताई साहेब असतील, सगळे असतील, या सर्वांना अडचणी असतील, परंतु त्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही लढा, आपल्या बापाला अडचण असेल पण लेकराला अडचण नाही. त्यामुळे ही रस्त्यावरली लढाई आपल्याला लढायची. ज्या राज्य सरकारने त्या निजामाच्या अवलादींना ओबीसीतून आरक्षण देण्याचा जो निर्णय घेतलाय तो आपल्याला हाणून पाडायचा आहे.
थोडक्यात ओबीसी हा एक प्रवर्ग नसून ती एक स्वतंत्र जात आहे. त्यात इतर कोणत्याही जात पोटजातीमध्ये भेद नाही. ओबीसीत विविध जातीचे, विविध धर्माचे लोक येत असले तरी ओबीसींमध्ये सर्वांचेच रोटीबेटी व्यवहार होतात, असा तर्क नावाआधी प्राध्यापक पदवी लावणारे हाके देत आहेत. त्यामुळे हाके भुजबळांनी ओबीसींमध्ये येणाऱ्या मुस्लिम धर्मातील बागवानांसह इतर सर्व जातींशी रोटीबेटी व्यवहार सुरू करावेत, असं उत्तर हाकेंना दिलं जात आहे.
संजय राऊतांच्या भाषेत बोलायचं झालं तर त्या हाकेला मला सांगायचं आहे, हा हाके एड आहे तो एड, हे मी ऑन रेकॉर्ड बोलतोय.
अरे हाके, तुझ्या बापाला सांग, तुझी जर बहीण शिल्लक असेल, तुझी मुलगी शिल्लक असेल तर एका बागवानाच्या घरी तुझा बाप सुरी घेऊन जाणार आहे का भाकरी घेऊन जाणार आहे का?
विजिट कीजिए www.mtctutorials.com और डाउनलोड कीजिए फ्री टेम्पलेट्स।
आता एक दिवस असा येईल, तू समोर ज्या दिवशी भेट, तुला दोन थुबडीत नाही आणले तर माझ्या बापाचं नाव बदलणार. एकदा होऊन जाऊ द्या समोरासमोर, लक्षानं माझ्या समोर यावं आणि सांगावं तुझी पोरगी तू द्यायला तयार आहेस का आज मुसलमानाच्या. चल.
याच हाकेंचं काही दिवसांपूर्वी माळ्यांकडून धनगराकडे ओबीसींचं नेतृत्व गेल्यानं माळ्यांना पोटशूळ उठल्याचं विधान व्हायरल झालं होतं. त्यावर तो व्हिडिओ खोटा असल्याचा दावा हाकेंनी केला होता. मात्र हाके ज्यांना गुरु मानतात त्याच भुजबळांना जेव्हा यावर विचारणा झाली तेव्हा रात्रीच्या वेळी अशा काही चर्चा होत असतात असं म्हणत भुजबळांनीच हाकेंच्या खोट्या व्हिडिओचा दावा खोडून काढला. व्हिडिओ काढणारा व्यक्ती हाकेंचा परिचित आहे. जर तो व्हिडिओ खोटा असेल तर मग संबंधित व्यक्तीला पुढे आणून हाके खरा व्हिडिओ का दाखवत नाहीत हा देखील सवाल आहे.
काय आहे माळ्यांचं दुखणं एक आहे की ओबीसीचं नेतृत्व माळ्यांकडून धनगराकडे चाललं, हे त्यांच्या पोटात पोटशूळ आहे. भुजबळाची पोरं दोन काय ती कामाची नाही ती, बाकी कुठला कार्यकर्ता भुजबळांवर येऊ दिला नाही, कुठे येऊ दिला नाही. मग आता काय करायचं?
जर आमची बाजू घ्यायची नसेल तर राजीनामा द्या म्हणून अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडितांच्या राजीनाम्याची मागणी हाके करतायत. मात्र त्याच अजित पवार गटाचे मंत्री भुजबळांनीही राजीनामा देऊन सरकारच्या GR विरोधात भूमिका मांडावी का यावर ते बोलले नाहीत.
तर नेते दिसत नाहीत, हाकेंनी पुढाकार घ्यावा असा आता समाजाचा.
हे सगळे बोलतील, योग्य वेळी बोलतील, योग्य ठिकाणी बोलतील आणि असू दे ना, कायद्याच्या सभागृहात ते बोलतील, मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये ते बोलतील. अरे रस्त्याची लढाई लढायला आम्ही तयार आहोत ना.
विशेष म्हणजे फक्त एका आमदारानं पाठिंबा दिला म्हणून गेवराई दंड थोपटून शिवीगाळ करणाऱ्या हाकेंनी ज्या सरकारनं थेट निर्णय घेतला त्याविरोधात मोर्चा का काढला नाही असाही प्रश्न विचारला जातोय.
अरे मुख्यमंत्र्याची I my काढली ज्या खुळखुल्यानं 28 किलोच्या माणसानं, मुख्यमंत्र्यांची I my. अरे हा मुख्यमंत्र्यांचा अपमान नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या 1.25 करोड जनतेचा अपमान आहे. त्याला नोटीस दिली नाही त्यांना. अरे आय जीभ घसरली म्हणाल, तुमचा माणूस मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय, आम्ही सुद्धा मर्दाची अवलाद आहोत. तुझ्या गावात आलोय 500 किलोमीटर अंतरावर, हेजड्या तुझ्या दम असेल तर ये.
काही काळापूर्वी भाजपच्या सुरेश धसांवर टीका करणारे हाके आता बीडमधल्या भाजप आमदारांवर गप्प आहे. विखेंसह आझाद मैदानात गेलेले काही ओबीसी नेत्यांवर हाके गप्प आहेत. जरांगेंना GR देणाऱ्या सरकारविरोधाऐवजी हाकेंची भाषा मवाळ आहे.
हीच गोष्ट भुजबळांची सुद्धा आहे. स्वतः मंत्री असून मराठा नेत्यांनी भूमिका मांडावी असं आवाहन भुजबळ करतायत. मात्र निर्णय चूक असेल तर GR देणाऱ्या त्यांच्याच सरकारनं अन्याय केलाय का, हे छातीठोकपणे बोलण्याचं धारिष्ट्य भुजबळ का दाखवत नाहीये, हा देखील प्रश्न आहे. मंत्री पंकजा मुंडे म्हणतात की मराठा बांधवांच्या लढ्याला फडणवीसांच्या निर्णयामुळे समाधान झालंय. मात्र ओबीसींवर अन्याय होणार नाही म्हणून फडणवीसांनी एक कमिटीही स्थापित केली आहे.
विजिट कीजिए www.mtctutorials.com और डाउनलोड कीजिए फ्री टेम्पलेट्स।
मंत्री विखेंच्या नेतृत्वात मराठा उपसमिती स्थापून मराठा समाजाला न्याय दिल्याचा दावा सरकार करतंय. दुसरीकडे मंत्री बावनकुळेंच्या नेतृत्वात ओबीसींचं नुकसान होऊ देणार नसल्याचा दावाही सरकारचाच आहे. हैदराबाद गॅझेट कायद्यानं लागूच करता येत नसल्याचा दावा काही ओबीसी नेते करतायत. तर दुसरीकडे बंजारा समाजही हैदराबाद गॅझेटमध्ये एसटीत असल्यानं त्यांनाही एसटीत घ्या असं धनंजय मुंडे म्हणतायत. गेल्या विधानसभा निवडणुकीआधी सुद्धा मराठा ओबीसी वादाबरोबर बहुतांश सत्तेतीलच धनगर आणि आदिवासी नेते एकमेकांसमोर आले होते. यावेळी स्थानिक निवडणुका तोंडावर असताना बहुतांश सत्तेतीलच नेते पुन्हा मराठा ओबीसीसह बंजारा आणि आदिवासी नेते एकमेकांविरोधात भूमिका घेत आहेत.
मी ज्या पदावर आहे ते आमच्या समाजामुळे आहे
आमदारकी बिमदारकी मला समाजामुळे मिळाली आहे.
आणि त्या समाजाचं संरक्षण करणं हे आमचं काम आहे.
मी समाजाचा जो विषय आहे तिथं मी समाजाच्या बाजूने उभा राहतो.
कुठेही यत्किंचितही मागं हटणार नाही.
ताकदीने एकत्रित आलो आहे. आणखी जरी लढा तीव्र करावा लागला
तर आमच्या घटनेने दिलेल्या अधिकारावरती तुम्ही गदा आणू नका.
वाटेल ते काय करावं लागेल ते करण्यासाठी गोपीचंद पडळकर हा धनगर जमातीच्या बरोबर असणार आहे.
मुंबईचं पाणी बंद करू, तिथं जोडणारे जे रस्ते ते थांबवू.
जेव्हा धनगर मेंढ्या राखायचा बंद होईल तेव्हा या महाराष्ट्रातल्या लोकांना कुत्र्याचं मटण खावं लागेल.
बंजारा समाजाची मागणी काही चुकीची नाही आहे.
मी काय इकडे तिकडून आलेला आदिवासी नाही, मी भूमिपुत्र आहे, भूमिपुत्र.
हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतल्याच्या नंतर
म्हणून मी हे जर विषय आला मी सरकारमधून बी बाहेर पडेल.
त्यांना असं वाटतं की हैदराबाद गॅजेटमध्ये बंजारा समाज ST मध्ये होता आणि त्याच्यामुळे आम्हाला STत मिळालं पाहिजे आणि त्या संदर्भातलं निवेदन देखील मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे.
या आदिवासी इथे राहणार आहे, मी आदिवासीमध्ये जन्म घेतलाय, माझा आरक्षण आहे, म्हणून मी एक आदिवासी आमदार आहे.
निर्णय सरकारनं घेतलाय. जर तो योग्य अयोग्य असेल तर सरकारनं त्यांच्याच मंत्र्यांना आधी तो नीट समजावून सांगणं गरजेचं आहे. आरक्षणावरून सरसकटपणे जाती जातीत वाद होऊ नये यासाठी सरकारच्या तिन्ही प्रमुख नेत्यांनी एकदा पत्रकार परिषद घेऊन काय खरं काय खोटं हे जनतेआधी आपल्याच नेत्यांना सांगायला काय हरकत आहे.
तुम्ही EWS पण घ्या, मराठा आरक्षण पण घ्या, जन्मभूमी पण घ्या, बाकीच्यांनी घ्यायचं काय?
कायदा स्पष्ट आहे. मी भुजबळांच्या वाक्यावर प्रतिक्रिया देत नाही, पण मी सर्वसाधारणतः म्हणतोय की ज्याला EWS मध्ये मिळालं त्याला जातीमधलं आरक्षण मिळतच नाही.